विक्रांत आणि माया गेली दहा वर्षं आपल्या कुटुंबाची प्रत्येक जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडत होते. छोट्या भावाचं शिक्षण, बहिणीचं लग्न, घरातील मोठ्या-लहान प्रत्येक खर्चाचं ओझं सगळं त्यांनी खांद्यावर उचललं. पण त्या बदल्यात त्यांना मिळाले ते फक्त टोमणे, आरोप आणि फसवणूक. त्यांना अजिबात ही कल्पना नव्हती की ज्या लोकांसाठी त्यांनी आपलं सुख, आपलं स्वप्न आणि स्वतःच्या आनंदाचा बळी दिला, तेच लोक एके दिवशी त्यांच्या डोक्यावरचं छत आणि आयुष्याचा आधार हिसकावून घेतील. विक्रांत आणि मायाचं लग्न होऊन जवळपास दहा वर्षं झाली होती. त्यांना दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी होती. तीन वर्षांपूर्वी विक्रांतने आपल्या लहान बहिणीचं, संध्याचं लग्न केलं होतं आणि त्या लग्नात त्याने मोठ्या प्रमाणात खर्च केला होता. कारण वडील हयात नव्हते. त्यामुळे संध्याच्या लग्नाची पूर्ण जबाबदारी विक्रांत आणि मायावरच आली होती. त्यानंतर विक्रांतने आपल्या धाकट्या भावाचा, संकेतचाही विवाह मोठ्या थाटामाटात उरकला. त्यावेळीही भरपूर पैसा खर्च झाला. पण हीच आपली जबाबदारी आहे असं समजून विक्रांत आणि मायाने निःसंकोचपणे ते कर्तव्य पार पाडलं. घरात मात्र अभाव नव्हता. विक्रांतचे वडील जिवंत असतानाच दोन चांगले फ्लॅट खरेदी करून ठेवले होते. शिवाय राहण्यासाठी उत्तम असं तीन मजली घर बांधलं होतं. ही सगळी संपत्ती अद्याप विक्रांतची आई निवेदिताताईंच्या नावावर होती. त्यांच्याकडे रोख पैसा फारसा नसायचा. निवेदिताताई दर महिन्याला मिळणारी नवऱ्याची पेन्शन स्वतःजवळ ठेवायच्या. त्यामुळे वडिलांच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी विक्रांतने उचलली. निवेदिताताईंचं ठाम मत होतं की जमीन आणि प्रॉपर्टी ही संकटाच्या वेळीच उपयोगात आणायची असते. आणि यात गैरही नव्हतं. पण आतापर्यंत घरावर तसं कोणतं मोठं संकट आलं नव्हतं. पण जसं प्रत्येक घरात होतं तसंच इथेही झालं. सासू-सुना यांचं पटेनासं झालं. निवेदिताताई आणि माया यांचं सतत काही ना काही कारणावरून खटके उडत राहायचे. ही गोष्ट घरातील सगळ्यांना सामान्य वाटायची. त्यातच घरात नवी जाऊ म्हणजे संकेतची पत्नी हेमा आली. हेमा खूप गोड बोलणारी होती. सासूबाईंना खुश ठेवण्यात ती तरबेज होती. घरातील जबाबदाऱ्या आधीच विक्रांत आणि मायाने उचललेल्या होत्या, म्हणून तिला फारसं काम करावं लागत नव्हतं. पण हेमाने एका बाबतीत मात्र कधीच कसर सोडली नाही. मायाविरुद्ध सासूबाईंना भडकवण्याची. ती संधी मिळताच निवेदिताताईंना सांगायची की विक्रांत आणि माया हे दोघेही खूप स्वार्थी आहेत. फक्त आपला फायदा बघतात.
त्यांना त्यांच्या डोळ्यातून पाडून दाखवणं हेच तिचं ध्येय बनलं होतं. या कटकारस्थानात संध्या, निवेदिताताईंची मुलगी देखील सामील झाली. कारण तिचं लग्नही तीन वर्षांपूर्वी विक्रांत आणि मायानेच केलं होतं. पण बहीण म्हणून संध्या नेहमीच आपल्या भावाकडून आणि वहिनीपासून जास्त अपेक्षा ठेवत असे. त्यातच घरात नवी वहिनी हेमा आल्यापासून संध्या तिच्या बाजूलाच उभी राहू लागली. नणंद-भावजयेत थोडेफार वाद असणं साहजिकच आहे. संध्या नेहमी मायाच्या विरोधात उभी राहायची. त्यामुळे हळूहळू घरातलं वातावरण बदलत गेलं. विक्रांत आणि माया मात्र गेली दहा वर्षं कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके रमले होते की स्वतःसाठी काहीच जमवूच शकले नव्हते. पण त्यांना याची अजिबात जाणीव नव्हती की घरात आतून वेगळीच कारस्थाने सुरू झाली आहेत. एक दिवस विक्रांतच्या एका मित्राने त्याला सांगितलं, तुझ्या आईनं म्हणजे निवेदिताताईंनी संपूर्ण घर आणि दोन्हीही फ्लॅट जे तुझ्या वडिलांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतले होते, ते सारे संकेतच्या नावावर केले आहेत. मी ज्या ऑफिसमध्ये काम करतो तिथं स्वतःच्या डोळ्यांनी हे कागदपत्र पाहिलेत. हे ऐकताच विक्रांत अवाक झाला. घरी परत येऊन त्यानं आईला विचारलं. त्यावर निवेदिताताई निर्विकारपणे म्हणाल्या, हो, हे खरं आहे. मी सगळं संकेतच्या नावावर केलं आहे. आणि का करू नये? तुम्ही दोघांनी माझ्यासाठी केलं तरी काय? उलट माझ्याशी भांडणच केलंत. ही माया तर मला एक ग्लास पाणी द्यायच्या आधी चार उपदेश ऐकवते. मग काय करणार मी? हे ऐकून विक्रांत आणि माया हादरून गेले. विक्रांत वेदनांनी म्हणाला, सासू सुनेच्या किरकोळ भांडणांचा बदला म्हणून तू संपूर्ण संपत्ती संकेतला दिलीस? आम्ही तुझ्यासाठी काहीच केलं नाही असं तुला खरंच वाटतं? बाबांच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी आम्ही उचलली. संकेतच्या शिक्षणाचा खर्च मी केला. दोन्हीही भावंडांची लग्न आम्ही लावली. आयुष्यभर कमावलेलं सगळं या घरासाठी खर्च केलं. स्वतःसाठी काहीच साठवू शकलो नाही. पण निवेदिताताई ऐकायलाच तयार नव्हत्या. उपहासाने म्हणाल्या, तुमच्या कृत्याचं फळच तुम्हाला मिळालं आहे. तुम्ही मला आणि माझ्या मुलीला संध्याला खूप त्रास दिला. विक्रांत, तुझी बायको नेहमी संध्याशी भांडत होती. हे ऐकून विक्रांत आणि मायाच्या पायाखालची जमीनच सरकली. तोपर्यंत संध्या तिथं आली आणि आईच्या बाजूने बोलायला लागली, आईनं जे केलं ते अगदी योग्य आहे. वहिनीने मला कमी त्रास दिलाय का? मी जर एक शब्द काढला तर ती मला चार बोल ऐकवायची. तुम्हाला तुमची लायकी दाखवली आहे. यावर माया थरथरत म्हणाली, म्हणजे मला माझ्या सासरी काहीच मिळणार नाही? संध्या तडक उत्तरली, काहीच मिळणार नाही. तुझ्यासारख्या सुनेला तर घराबाहेर हकलायला हवं. हे ऐकून विक्रांत माया स्तब्ध झाले.
आपल्या लहान भावंडांनी असा मोठा कट रचला होता आणि त्यात स्वतःची आईही सामील आहे, यावर त्यांचा विश्वासच बसत नव्हता. निवेदिताताई आपले दागिने काढून संध्याला देत म्हणाल्या, संपूर्ण संपत्ती मी संकेतला दिली आहे. म्हणून हे दागिने माझ्या मुलीला संध्याला देत आहे. माझा मोठा मुलगा आणि सून, विक्रांत आणि माया यांनी मला फक्त दुःख दिलं, छळ केला. त्यामुळे त्यांना काही देण्यासारखं माझ्याकडे नाही. हे ऐकून विक्रांत मोठमोठ्याने हसू लागला आणि म्हणाला, हो आई, अगदी खरं आहे. आम्हीच तुला त्रास दिला. म्हणूनच आजही संध्याच्या लग्नासाठी आणि संकेतच्या शिक्षणासाठी घेतलेल्या कर्जाचे हप्ते मी भरतोय. उलट तूच म्हणाली होतीस, ही संपत्ती नंतर उपयोगी पडेल. आता हे छोटे छोटे खर्च कसे तरी भागव. तू या घराचा मोठा मुलगा आहेस. वडील गेलेत म्हणून घराचा आणि दोन भावंडांचा भार आता तुझ्यावर आहे. त्यावेळी तू माझ्या जबाबदारीची जाणीव किती चांगल्या रीतीने करून दिलीस. एवढं मोठं कर्ज माझ्या खांद्यावर टाकलंस. पण आज जेव्हा आमच्या हक्काचा हिस्सा, आमचा न्यायाचा अधिकार देण्याची वेळ आली, तेव्हा मी आणि माझी बायको मात्र या घरात वाईट ठरलो, कलंकाचे ठरलो. मायाच्या डोळ्यातही रागाची ठिणगी पेटली होती. तिलाही बोलायचं होतं, पण विक्रांत तिला इशारा केला होता. म्हणाला होता, माया, तुला माझी शपथ आहे, एक शब्दही तोंडातून काढू नकोस. कारण या लोकांना त्यांच्या दुष्ट कर्मांना योग्य ठरवायचंय, म्हणून त्यांनी तुझं नाव ओढलंय. छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक घरात होतात, पण त्या किरकोळ गोष्टींना या लोकांनी एवढं मोठं प्रकरण बनवलं. सत्य तुला ठाऊक आहे. आई आणि संध्या किती कडवट बोलत असतात. तुला किती अपमान सहन करायला लागतो आणि त्याचाच प्रतिवाद म्हणून तू दोन शब्द परत बोललीस एवढंच. पण त्याचा बदला घेताना आज त्यांनी तुला काळं करून दाखवलं. पण आता आम्हाला काहीही बोलायचं नाही. मी देवाकडे या सगळ्या गोष्टीचा न्याय मागतो. ज्या देवाने सत्याचा दरबार उघडला आहे, तिथं हे सर्व उघडं होईल. आमच्यावर जो अन्याय केला त्याचा हिशोब देव स्वतः घेईल. आज माझ्या अंगातील प्रत्येक रोम या लोकांसाठी शाप देत आहे. सामान आवर आणि निघ इथून. लक्षात ठेवा, माझा हा शाप तुम्हाला नक्की लागेल. तुम्ही उद्ध्वस्त व्हाल, बरबाद व्हाल. हा माझा शाप आहे. हे ऐकताच सगळे मोठ्याने हसू लागले. निवेदिताताई उपहासाने म्हणाल्या, तुझ्यासारख्यांचे शाप लागायला लागले तर या जगाचं वाटोळं होईल. चल निघ इथून. डोळ्यात पाणी दाटलेली माया आणि विक्रांत मुलांना घेऊन मनावर दगड ठेवून त्या घरातून बाहेर पडले. शेवटी त्यांनी एका छोट्याशा भाड्याच्या घरात आसरा घेतला. पुन्हा ते अशा टप्प्यावर आले होते, जिथे बचतीच्या नावाने हाताशी काहीच नव्हतं. ना डोक्यावर कायमस्वरूपी छत होतं. फक्त होती ती मुलांची जबाबदारी आणि ते कर्ज.
जे त्यांनी आपल्या भावंडांसाठी उचललं होतं. तरीसुद्धा विक्रांतनं धैर्य एकवटलं. स्वतःला सावरून तो कामात गुंतला. मायालाही ठाऊक होतं की आता खांद्याला खांदा लावून विक्रांतच्या पाठीशी उभं राहणं तिच्यासाठी अपरिहार्य आहे. नाहीतर पुढचे दिवस फारच कठीण ठरणार होते. मुलं मोठी होत होती आणि त्यांच्या करिअरचा प्रश्न डोळ्यांसमोर उभा राहिला होता. मुलंही आता इतकी समजूतदार झाली होती की आई-वडिलांबरोबर झालेला अन्याय ते ओळखू शकत होती. म्हणूनच त्यांनी अभ्यासात स्वतःला झोकून दिलं. रात्रंदिवस कष्ट घेतले. त्यांना एकच ध्यास होता, आई-वडिलांचं दुःख हलकं करायचं आणि काहीतरी बनून त्यांना अभिमान वाटावा असं करायचं. दरम्यान मायाने घरीच कोचिंग क्लास सुरू केला. ती लहानपणापासूनच हुशार होती, पण कधीच शिक्षणाचा प्रत्यक्ष उपयोग केला नव्हता. मात्र परिस्थितीने तिला ते करण्यास भाग पाडलं. तिने दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली. सुरुवातीला काही अडचणी आल्या, पण हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या वाढली आणि क्लास चालू लागला. घरातूनच चांगलं उत्पन्न येऊ लागलं. मात्र विक्रांत मायाला ते पैसे खर्च करू देत नसे. तो सगळे पैसे बँकेत मायाच्या नावावर ठेवत होता. हळूहळू विक्रांत आपलं कर्जही फेडू लागला. विक्रांत आणि मायाला घरातून काढून दोन वर्षं झाली होती. त्या दोन वर्षात त्यांनी घरच्यांशी कुठलाही संपर्क ठेवला नव्हता आणि घरच्यांनीही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला नव्हता. एके दिवशी विक्रांतला कळलं की त्याच्या आईला आता एक ग्लास पाणी द्यायला सुद्धा कोणी नाही. त्यांना लकवा मारला आहे. मुलीला आईशी काही देणंघेणं नाही. ती म्हणत होती, आता आईचे दिवस पूर्ण झालेत. तिथे जाऊन मी काय करू? मुलाला कामातून फुरसत नाही आणि सूनबाईला वाटतं की सासूबाईंच्या शरीरातून दुर्गंध येतो, त्यामुळे ती जवळ जायला घाबरते. इतकंच नव्हे तर ती म्हणत होती, ती माझ्या एकटीची सासू आहे का? तीन तीन मुलं आहेत तिची. मग मीच एकटी जबाबदारी का घेऊ? हे ऐकून विक्रांत आणि माया दोघेही अवाक झाले. मायाच्या तोंडून नकळत शब्द निघाले, हे सगळं त्यांच्या कर्माचं फळ आहे. जी कर्म केली त्याची फळं भोगावीच लागतात, नाही का? पण विक्रांत मात्र शांत बसू शकला नाही. अखेर ती त्याची आई होती. त्याचं मन आईसाठी हळवं झालं होतं. आईने केलेली पापं तो क्षणभर विसरला. माया विक्रांतची अवस्था ओळखत होती, म्हणून ती गप्प राहिली. पण अंतःकरणातल्या द्वेषामुळे ती विक्रांतबरोबर गेली नाही. विक्रांत मात्र शांतपणे आईला भेटायला गेला. आईनं लांबूनच त्याला पाहिलं. तिच्या डोळ्यात पश्चात्ताप दाटून आला होता. विक्रांत जवळ जाऊ लागला. तेवढ्यात आईनं हात वर करून त्याला थांबवलं आणि थरथरत्या आवाजात म्हणाली, बाळा, तुला इथे येण्याची गरज नव्हती.
मला माझ्या कर्माचं फळ मिळतंय आणि ते मिळायलाच हवं होतं. एवढं मोठं पाप मी केलं आहे. ज्यांच्यासाठी, माझ्या दोन लाडक्या लेकरांसाठी मी पाप केलं, त्याच दोन लेकरांनी मला दाखवून दिलं की पापाचं फळ काय असतं. एक थेंब पाण्यासाठीही मी तरसते आहे, पण मला कोणी आपलं मानलं नाही. लकव्याने ग्रस्त झालेलं त्यांचं शरीर थरथरत होतं आणि जिभेवरून लटपटत ते शब्द बाहेर पडत होते. पण विक्रांतला सगळं अगदी स्पष्ट कळत होतं. घरातून निघताना त्याने उच्चारलेले शब्द अक्षरशः खरे ठरत होते. आईचं बोलणं ऐकताच त्याला तो दिवस पुन्हा डोळ्यासमोर उभा राहिला आणि तो धावत आईजवळ गेला. पण तवर आईनं कायमचे डोळे मिटले होते. जाता जाता तिने फक्त एवढंच म्हटलं, मला माफ केलं असेल तर माझा अंत्यसंस्कार तूच कर. नाहीतर मला कधीही मोक्ष मिळणार नाही. मी जे पाप केलंय ते फेडणं अशक्य आहे. शेवटच्या क्षणी एका थेंब पाण्यासाठी तहानलेली निवेदिताताई जगाचा निरोप घेत गेल्या आणि त्याच क्षणी त्यांचा लाडका मुलगा, सून आणि मुलगी मात्र हायसं म्हणाले, चला, डोक्यावरचं एवढं मोठं ओझं तरी गेलं. निवेदिताताईंचे अंत्यसंस्कार विक्रांतनेच केले. संकेतसाठी तर ही सोयच झाली होती. कारण आई स्वतःच्या तोंडानेच सांगून गेली होती की तिचा अंत्यविधीची जबाबदारी विक्रांत पार पाडेल. बरं, अंत्यसंस्कार विक्रांतने केले, पण मायाचं मन त्या वेदनेतून बाहेर पडू शकलं नाही. म्हणूनच तिनं त्या विधींना हजेरी लावली नाही आणि आपल्या मुलांनाही पाठवलं नाही. तिचं ठाम उत्तर होतं, ज्याला जे बोलायचंय ते बोलू देत, पण मी आणि माझी मुलं तिथं कधीच जाणार नाही. आणि खरंच कोणाचं धाडस झालं नाही तिला काही बोलायचं. आईविषयीची शेवटची जबाबदारी पार पाडून विक्रांत कायमचं सगळे नातेसंबंध तोडून आपल्या घरी परतला. कारण त्याच्या आयुष्यातली शेवटची कडीही आता संपली होती. याला आज वीस वर्षं झाली आहेत. विक्रांत आणि मायाची मुलं चांगली सेटल झाली आहेत. मुलाचं लग्नही झालं. मुलगा आणि सून दोघंही इंजिनिअर, तर मुलगी डॉक्टर असून सरकारी नोकरीत आहे. मुलगा सून बेंगळुरूमध्ये राहतात आणि तिथं स्वतःचं घरही घेतलं आहे. विक्रांत आणि मायाने स्वतःच्या कष्टाने आपलं सुंदर घर उभं केलं. त्यांच्या संसारात सगळं अगदी सुरळीत आनंदात चाललं आहे. माया अजूनही तिचं कोचिंग सेंटर चालवते, जे आता खूप नावाजलेलं झालं आहे. त्यातून तिला उत्तम उत्पन्नही मिळत होतं. पण विक्रांत मायाला त्यांच्या लहान भावंडांबद्दल आणि त्यांच्या परिवाराबद्दल काहीच माहिती नव्हती. अचानक एका सकाळी दाराची बेल वाजली.
विक्रांतनं दरवाजा उघडला तर समोर त्याची बहीण संध्या उभी होती. तिला पाहून माया आणि विक्रांत दोघेही थक्क झाले. मनाविरुद्ध विक्रांतनं तिला घरात घेतलं. आत येताच संध्या हात जोडून रडू लागली. दादा, वहिनी, मला माफ करा. आईला मरायच्या आधीच तिच्या कर्माची शिक्षा मिळाली होती. पण आमच्या कर्माची शिक्षा आम्हालाही मिळाली. तुमचे शाप आम्हाला लागले आणि लागायलाच हवे होते. आमचं कर्मच असंच होतं. हे बोलून ती ढसाढसा रडू लागली. पण मायावर तिच्या रडण्याचा काहीच परिणाम झाला नाही. कारण त्या लोकांनी तिला कधीकाळी प्रचंड मानसिक छळ दिला होता. तिचे डोळेही अश्रूंनी ओले झाले होते. तेव्हा कोणी तिचं दुःख समजलं नव्हतं. मात्र विक्रांत बहिणीचे अश्रू पाहून व्याकुळ झाला. तो शांतपणे विचारू लागला, काय झालं? अशी अवस्था का झाली? एवढी का रडतेस? संध्या हुंदके देत म्हणाली, काय सांगू दादा. कर्माचं फळ असं मिळेल असं स्वप्नातही कधी वाटलं नव्हतं. पण आज मी आणि माझं कुटुंब, संकेत आणि त्याचं कुटुंब आम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालो आहोत. आता काहीच उरलं नाही. हे ऐकताच विक्रांत आणि मायाच्या पायाखालची जमीन सरकली. विक्रांत संध्याला शांत करत म्हणाला, अगोदर तू शांत हो, बस आणि मग काय झालं ते सविस्तर सांग. तेव्हा संध्या सांगू लागली. दादा, माझ्या दोन्हीही मुलांनी स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतलं आहे आणि आता त्यांचं आयुष्य पुन्हा सुधारेल असं काही वाटतच नाही. तेव्हा विक्रांत म्हणाला, असं काय झालं? त्यावर संध्या म्हणाली, माझा मुलगा सोहन, त्याला वाईट सवयी लागल्या आहेत. अभ्यासात कधी लक्ष दिलं नाही आणि आयुष्य चुकीच्या मार्गाला लागलं. ज्याच्यामुळे त्याचं आयुष्य बिघडलं. त्याच्या संगतीत माझी मुलगी मृणालीही अडकली. आम्हाला मान्य नसलेलं नातं जडल्यामुळे ती त्याच्यासोबत घर सोडून गेली. सोहनला आता इतकं व्यसन लागलं आहे की त्याचं आयुष्य धोक्यात आलं आहे. आम्ही त्याला उपचार केंद्रात दाखल केलं, पण तो तिथून वारंवार बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. उपचार स्वीकारायलाही तयार नाही. काही दिवसांपूर्वी त्याने तर स्वतःलाच इजा करण्याचा प्रयत्न केला होता. सध्या तो रुग्णालयात उपचार घेत आहे. आणि माझी मुलगी ज्या मुलावर विश्वास ठेवून पळून गेली, त्यानेच तिला सोडून दिलं. आता ती परदेशात अडचणीत आहे. तिला गुंतागुंतीच्या प्रकरणात अडकवलं गेलं आहे आणि तिथून बाहेर येणं तिच्यासाठी कठीण झालं आहे. तिने एकदा आम्हाला फोन करून हे सगळं सांगितलं होतं, पण आता तिच्याशी संपर्कही होत नाही. हे सगळं माझ्या पापाचं फळ आहे दादा. आईकडून जबरदस्तीने घेतलेले दागिने ना मुलाच्या उपयोगी पडले ना मुलीच्या. आज नाही मुलगी जवळ, नाही मुलगा आणि असं वाटतं की ते कधीच परत येणार नाहीत. हे ऐकून माया आणि विक्रांत थक्क झाले. खरंच कर्माचं फळ इतकं कठोर असू शकतं हे त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. विक्रांत म्हणाला, आणि संकेत? संकेतचं काय झालं? तेव्हा संध्या म्हणाली, त्याची अवस्था तर आमच्यापेक्षा अधिक वाईट आहे. संकेत दादा रात्रंदिवस रडतो, म्हणतो मी का असं चुकलो?
विक्रांतने विचारलं, असं काय झालं? त्यावर संध्या हुंदके देत म्हणाली, संकेतची दोन्हीही मुलं अगदी नालायक आणि उचापतीखोर निघाली. अभ्यासात काहीच रस नव्हता. दिवसभर गल्लीबोळात भटकण्यातच त्यांचा वेळ जायचा. मोठ्या मुलानं चलाखी करून खोटे कागदपत्र तयार केली आणि घर, फ्लॅट सगळं आपल्या नावावर करून घेतलं. ही गोष्ट छोट्या भावाला कळली तेव्हा तो संतापून वीट उचलून मोठ्या भावाच्या डोक्यावर आपटली. त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. भाऊ मेलाय हे पाहून लहानगा घाबरला. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी तो वेड्यासारखा घराबाहेर पळाला. डोळ्यासमोर रस्ता दिसेनासा झाला आणि धावताना एका वेगाने धडधडणाऱ्या गाडीखाली सापडला. गंभीर जखमी अवस्थेत महिनाभर रुग्णालयात झुंज देत राहिला, पण अखेर तोही मरण पावला. असं काहीच दिवसांत संकेतदादाच्या दोन्हीही मुलांचं जीवन संपलं. हा आघात संकेतदादा आणि हेमावहिनींवर एवढा भीषण कोसळला की त्यांनी स्वप्नातही कधी विचार केला नव्हता. मुलाच्या मृत्यूचं दुःख हेमावहिनींना पचलं नाही. हृदयविकाराचा झटका आला आणि मुलाच्या मृत्यूनंतर अवघ्या तीन महिन्यांत त्याही देवाघरी गेल्या. संकेतदादा आज त्या कपटाने मिळवलेल्या घरात एकटे पडलेत. रोज आसवे ढाळतात. म्हणतात, या संपत्तीचं काय करू, जेव्हा ती उपभोगायला माझं कोणीच शिल्लक राहिलं नाही. हे ऐकून विक्रांत आणि माया थक्क झाले. विश्वासच बसत नव्हता की कर्मफळ इतक्या कठोरपणे मिळू शकतं. देवाचा न्याय किती अचूक असतो हे त्यांना प्रत्यक्ष दिसलं. संध्या हुंदके देत म्हणाली, दादा वहिनी, आमच्या कर्माचं भयंकर फळ आता आम्ही भोगतो आहोत. संकेतदादाचं तर संपूर्ण कुटुंब संपलं आहे. आणि तो स्वतः असहाय्य अवस्थेत पडलाय. त्याला एक ग्लास पाणी देणारंही कोणी उरलं नाही. आईच्या अखेरच्या क्षणी काय घडलं होतं ते आम्हा सर्वांना ठाऊक होतं. पण तेव्हा आम्हाला याची जाणीवच नव्हती की कर्मफळ इतकं निर्दयी ठरेल. आम्ही दोघांनीही आईला एकटीला सोडलं होतं आणि आज तशीच वेळ आमच्या आयुष्यात आली आहे. माझी दोन्हीही मुलं उद्ध्वस्त झालीत. आम्ही दोघं नवरा-बायको एकटे उरलो आहोत त्या संपत्तीबरोबर. तीच संपत्ती जी मी माझ्या आईला फसवून हडपली. आणि माझ्या नवऱ्यानं आपल्या आई-वडिलांना, भावंडांना फसवून मिळवली. आज ही लुबाडून घेतलेली संपत्ती इकडेच पडून राहिली, पण तिला भोगायला कुणीच उरलं नाही. असं म्हणून संध्या आक्रोश करत कोसळली. विक्रांत आणि मायाच्या तोंडातून एक शब्दही फुटेना. संध्येच्या बोलण्याला काय उत्तर द्यावं हेच त्यांना सुचेना. तेवढ्यात संध्याचा फोन वाजला. हॉस्पिटलमधून आलेला तो कॉल होता. दुसऱ्या टोकाला तिचा नवरा मोठमोठ्याने रडत होता. घशात हुंदके दाबत तो ओरडत म्हणाला. यावेळी आपल्या मुलाने जे पाऊल उचललं त्यात दुर्दैवाने तो यशस्वी ठरला आहे. आपला मुलगा आता या जगात नाही. हे ऐकताच संध्या धावतच हॉस्पिटलकडे निघाली. बडबडतच होती ती, कधीही कुणाला फसवू नये, कुणाचा तळतळाट घेऊ नये, कुणाचे अपशब्द अंगावर येऊ नयेत. सगळं घर उद्ध्वस्त होतं. कर्माचं फळ आपल्याला नाही तर आपल्या लेकरांना भोगावं लागतं. असं कधी करू नये, कधीही नको. संध्या वेड्यासारखी रस्त्यावर धावत होती आणि आपल्या केलेल्या कर्माचा पाढा रटत होती. विक्रांत तिच्या मागे धावत होता. तिला सावरण्याचा प्रयत्न करत होता. माया मात्र स्तब्ध होऊन घरातच उभी राहिली. तिच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, हे सगळं काय झालं? कसं घडलं? इतक्यात मायाचा फोन वाजला. फोन तिच्या मुलीचा होता. ती आनंदाने म्हणाली, आई, तुला माझ्या लग्नाची फार काळजी होती ना? मी तुम्हा लोकांसाठी एक डॉक्टर जावई निवडला आहे. लवकरच तुमची त्याच्याशी भेट घडवते. आता तरी तुम्ही आनंदी आहात ना? तुमची सगळी स्वप्न पूर्ण झालीत. दोन्हीही मुलं सेटल झालीत. लवकरच माझंही लग्न होईल आणि तुमची जबाबदारी संपेल. मग तुम्ही दोघं निर्धास्तपणे उरलेलं आयुष्य सुखात घालवू शकता. मायाला काही कळेना. तिच्यासाठी आजचा दिवस आनंदाचा होता. पण त्याच दिवशी काहींसाठी हा दिवस दुःखाचा डोंगर ठरला होता. काळाने पलटी घेतली होती. जे लोक दुसऱ्याचा हक्क बळकावून ऐशोआरामात राहत होते, तेच आज एकाकीपणा आणि बरबादीच्या खोल गर्तेत बुडाले होते. कोणाची मुलं दूर झाली तर कोणाची लेकरं लोभाच्या नादात एकमेकांचा जीव घेऊ लागली. हसता खेळता संसार उद्ध्वस्त झाला. उरला तो फक्त पोकळपणा आणि आपलेपणाचा अभाव असलेला वेदनादायी अनुभव. ज्यावेळी विक्रांत आणि मायाच्या घरात त्यांच्या लेकीच्या लग्नाची आनंदवार्ता दुमदुमत होती, त्याचवेळी दुसरीकडे शोककळा पसरली होती. खरंच आहे, जसं पेराल तसं उगवेल. आता कर्माचं फळ उशिरा नाही तर फार लवकर मिळतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.